नमस्ते शेतकरी मित्रांनो, शेतकरी बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पंढरपूर तालुक्यामध्ये आहोत. या प्लॉटचे प्रगतशील बागायतदार आहेत. नमस्कार सर,
नमस्कार,
नाव सांगा.
माझं नाव दादासाहेब मनोहर शिंदे, राहणार जळोली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
तुम्ही आता ही पहिल्यांदा केळी केली.
हो.
ही केळी करत असताना लागवडीचा बऱ्याच पद्धती आहेत, तर ही लागवडीचा कुठल्या पद्धतीचा अवलंब केला आहे तुम्ही?
या लागवडीचा 7-5वर अवलंब केलेला आहे.
7x5वर लावली.
7वर.
रोपं कुठली आहेत?
रोप G9 vitro plant.
विट्रोप्लॅन्टची. विट्रोप्लॅन्टचे रोपाचा अनुभव पहिल्यांदा प्लॉटवर व्हिजिट वगैरे दिलते कुठं?
नाही, विजेटवर काय नाही, पहिल्यांदाच हे केलेलं आहे आपण, पहिल्यांदाच.
vitro plant लावण्यास सल्ला कोणी दिलता?
रोप उपलब्ध झाले म्हणून लाव.
म्हणजे रोप उपलब्ध जैन ताबडतोब उपलब्ध झाले नाही, त्यामुळे vitro plant लावण्याचा निर्णय घेतला.
बरं, vitro प्लॅन्टची वादी, शायनिंग, चकाकी ह्या सगळे एक नंबर दिसत आहेत. ह्याच्यासाठी मार्गदर्शन तुम्ही आता भाषेचं घेतलंय.
हां, बस मागे दीपकचं घेतले, घरचा माणूस असल्यामुळं काही विषय आला नाही.
केळीचं डॉक्टर आहे, त्यामुळे काय त्यांना अडचण आली नाही आम्हाला.
दोघंजण बंधू बंधू आहेत आणि हे धाकटे बंधू आहेत. सर नमस्कार,
नमस्कार,
नाव सांगा,
माझं नाव मारुती मनोहर शिंदे. माझा मोबाईल नंबर 7620133092.
मोबाईल नंबर. ही केळीची लागवड केली, आता ही वादीकडे बघून आता तिथं आपण मोजली एक फणी. एक फणी किती भरली सर?
6.5 किलो भरली.
6.5 किलो भरली. पहिल्यांदाच केळी केली आणि 6.5 किलोची फणी भरली. आता मित्र तुमचं बोलता बोलता चेष्टा करत होतं की आता ही 6.5 किलोची फणी भरली, आता ह्याच्यावर आम्हाला काय तर पार्टी पाहिजे. मित्रांना काय संदेश द्यायचा आहे?
काय नाही, आता एक पार्टी द्यावाच लागेल, कारण हे पहिल्यांदा सर असं झालं की बाग लावली आणि पहिल्यांदाच राडा झाला, रोपं जळून गेली.
हां,
काय काय जण म्हणले तुमचे होणार नाही, लावू नका. परत नंतर आम्ही म्हणलं आता लावायची आणि जिद्दीनं आणायची. आणि मग भाचं हे असल्यामुळं, केळीचं डॉक्टर असल्यामुळं आम्हाला मोर्ची काय अडचण आली नाही. रोपं लावली आणि 4 दिवसाला त्यांनी प्रत्येक रविवारी प्लॉटवर येऊन व्हिजिट दिलं, पाहिजे त्याचं पाहिजे औषधं येतानाच घेऊन यायचं, ही सोडा. मग आम्ही त्या पद्धतीने सोडत राहिलो आणि आता सध्याला हे त्याचं फळ आता हे मिळायला लागलं. याचं सगळं श्रेय साहेबाला जाते.
बरं का, बघल तिकडं आता बुंदा बघण्यासारखा आहे, वादे बघण्यासारखी आहे आणि बंधू बंधू दोघं पण तुम्ही कष्टाळू आहेत आणि विनोदी पण आहात.
<laughs> हा आहे की. हा.
तर ही शेती करत असताना विनोद म्हणून शेतीकडे बघणं काही जण तरुण बघतात आता, तर यांना काय बोलायचं आहे तुम्हाला?
नाही नाही, हे आता आम्ही जे एवढं केलंय, आता 2000 बोर्ड आहे ती, ह्यात आम्ही बाहेरचं कुणी लावलं नाही, मजूर लावला नाही किंवा काय नाही. आम्ही दोघं भाऊ भाऊ आणि आमच्या दोघांच्या पत्नी आणि मुलं असली कधी सुट्टीला तर इथं, नाहीतर हे सगळं घरी सगळं हँडल केले.
ह्या घरच्या घरी मशागती केल्या त्याच्यामुळे एकरी खर्च सर्वसाधारण किती वाचला आपला?
हा घरी काय आता गेलंच नाही ना, खर्चच गेला नाही बाहेर. काय
मजुरीचा खर्च अंदाजे किती वाचला?
तर हा 30,000, कारण 500च्या आत गडी येत नाही, 300च्या आत बाय येत नाही. ती सगळा खर्च केलाच नाही. सगळं आम्ही जे साहेब सांगेल त्या पद्धतीने घरी सगळे केलं आणि सगळं खिळीमिळी पद्धतीत केलं सगळं. हा
तर अर्थात शेतीची आवड आहे तुम्हाला.
हा
शेती करत असताना बऱ्याच अडीअडचणी येत असते. तर या प्लॉटला सर्वसाधारण खर्च किती आला आहे टोटल?
हा
औषधाचा, आंतरमशागती, बेसळ डोस वगैरे सर्व
1.5 लाख आला. 1.5 लाख रुपयेपर्यंत आतापर्यंत आले.
1.5 लाख रुपयेपर्यंत खर्च आला आहे.
हा
आता हे आता 2000 रुपयाचा बाग आहे तुमचा.
हा
उत्पादन किती अपेक्षित आहे?
आता 60 टन तरी धरून चालतोय आम्ही आता. हा
बरं, 60 टन. आज तुम्हाला उच्चांकी दर मिळाला. आजची तारीख आणि महिना सांगा.
आज 4 तारीख आहे, 4/8,
4/8 रोजी दर किती मिळाला तुम्हाला?
29 रुपये.
29 रुपये दर मिळाला. 29 रुपये दर मिळाला, उच्चांकी दर मिळाला. पहिल्यांदा केळी केली, यशस्वी झाली. रोपं पहिल्यांदा वाळून गेली 2,4-Dनं. प्रयत्न केला, परत उठून उभा राहिला. दीपक कदम सरांचं मार्गदर्शन घेतलं आणि या प्लॉटला आम्ही आता आसपास शेजारी बघतोय, सगळं ऊस आहे, तर चढावर ऊस आहे आणि तुमची बाग केळी लावण्यात आहे. मुळी किती वेळा बंद पडली होती या प्लॉटची?
सारखी कसं आहे, मुळे जोपर्यंत येण नव्हती, येण टाकली नाही तोपर्यंत चालली, येण चालू झाली आणि जसा माल फुगायला लागला तशी बंद पडायची.
बरं,
कारण वड्याकडेला बाग आहे, रान चिबडा आहे आणि त्यामुळे ती मुळीची काय खात ही नाही. पहिल्यांदाच केळा यात या रानाला उसाला सरी आलेली होती आणि रोपं एवढी एकरात काय होणार नाही, गाडी येणार नाही म्हणून परत ही प्लॉट वाढवलेला आहे. साहेब म्हणलं वाढवा, मग त्याला खात बीत काय नाही अशा पद्धतीची आलेलं आहे. त्यामुळं आणि पाण्याला दम काढत नाही, थोडं जर पाणी झालं तरी तिला घेऊन धरते. सल्फर ही सारखं त्याला द्यावं लागले.
आता ह्या प्लॉटमध्ये तांबेरा कुठं दिसत नाही, कटिंगला बाग आली. अशा वेळी अशी परिस्थितीत अशी बाग इतक्या निचऱ्याची जमीन नसताना या ठिकाणी आली. यात पाण्याचं शेड्यूल सुरुवातीला सांगा बरं. आता शेवटच्या महिन्यात शेड्यूल काय दिलं तुम्ही पाण्याचं?
पाणी काय वापसा कंडिशनला पाणी आहे असं सोडत होतं.
किती दिवसातून सोडले पाणी?
तर 2 दिवसातनं सोडायचं, म्हणजे वापसा कंडिशन 2-3 दिवसातनं बघून ते ओलं आहे कसं आहे बघून 3-4 तास, जर लय ही झालेलं असलं तर 4 तास, नाही तर 3 तास राहायचं.
किती तास सोडताय? या गावचे प्रमुख सरपंच या ठिकाणी आलेले आहेत, बघूया काय प्रतिक्रिया देतात. नमस्ते सरपंच, नाव सांगा.
नमस्कार. समाधान नरसाळे, जळोली. आज शिंदेनी बोलवल्यानंतर प्लॉटवर आलं असता बाग उतरायला चालू होते. बागेतनं फिरून बघितलं असता जवळजवळ 30, 32, 33 किलोचा, 36 किलोचा घड एक दिसून आला आणि चांगल्या क्वालिटीचा बुंदा चांगला, अधिक फणी जवळजवळ एक फणीचं एक वजन केलं असता 6.5 किलोच्या आसपास दिसून आले. मस्त बाग आणलेले आहे, घरच्या घरी शेती केलेली आहे, मजुरी एकही लावलेला नाही आणि दीपक कदम यांचे मार्गदर्शन भरपूर मिळालेलं आहे त्यासनी.
सांगा.
माझं नाव अमर खडके, राहणार जळवली, तालुका पंढरपूर.
आपण आता ह्या प्लॉटवर आलाय, दोस्ताची बाग आहे.
हा,
वरची वादी मोजली, खालची वादी मोजली, किती भरली वादी आता?
वरची वादी 12 इंच, खालची वादी 6 इंच.
एक्सपोर्टला लागती तेवढ्या दर्जाची वादी भरली आता.
हो हो, चांगली बात.
मग आता हे जीवलग दोस्त आहेत, दररोज एकत्र असता.
हा,
केळीचा विषय कसा चालायचा दररोज?
केळीचा विषय काय जोरात चालायचा.
बरं, आता तुम्ही मग बोलला की केळी दोस्ताची केळीची पेमेंट आलं का म्हणून विचारत होता.
हा
आता गाडी भरते ती पार्टी मागत होता.
हा हा. हा हा.
हां
बर बर.
हां, तर काय विषय काय?
असं शेतकऱ्याने चांगला प्लॉट हे करावं, असं मार्गदर्शन घ्यावं दीपक साहेबाचं, व्यवस्थित काय अडचण नाही.
केळी बागायतदारांना काय वाटतंय की फ्रूट केअर केल्याशिवाय आपला प्लॉट एक्सपोर्ट होत नाही. आता ह्या बागाला तुम्ही फ्रूट केअर केलं नाही असं सांगताय, तर हे काय होईल?
काय नाही, तसं काय सांगत नाही. फुटकेअर पैसे काय आपण फुटकेअर केलेलं नाही. आता तुम्ही सगळं बघताय मला का की घड कसा आहे, आपण फुटकेअर केलेलं नाही, नुसतं फवारणीच घेतलेलं आहे त्याला.
फवारणीवर असा रिझल्ट मिळतो आणि एवढा जवळजवळ आता घड आपण बाहेर मोजला एक 36 kg पर्यंत आपला घड मिळाला आहे.
होय.
हा रिझल्ट आपल्याला मिळू शकतो, तोही निचऱ्याची जमीन नसताना.
हा,
तर फ्रूट केअर न करता तुम्ही असा माल या ठिकाणी काढला, हे सर्व श्रेय तुम्हालाही जाते आणि तुमचे बाचे कडक कडक खांद्यावर खेळवलेत.
साहेबाला जाते. <laughs> हा, साहेबाला जाते.
हां, आणि त्यांनी मार्गदर्शन तुम्हाला दिलंय.
हा, ते पहिल्यांदा प्लॉट असल्यामुळे त्यांनी सांगितलं गड हुडकणं तुम्हाला ते जमणार नाही, तुम्ही आपल्या फवारणी करा, फुटकेअरची काय गरज नाही, तुम्हाला जमणार नाही पहिल्यांदा असल्यामुळे. आणि मग ते 20,000 आणि 15,000 घालवाय नको म्हणले साहेब, म्हणलं असं येते. मग आम्ही ती फवारणी केली आणि बिगर फुटकेअरचा ही आता समोर प्लॉट आहे आपल्या.
म्हणजे एवढ्या 2000 रोपात 30,000 घरच्या घरी मशागती करून वाचवलं, आंतर मशागती, आणि ते एक 15,000 असं जवळजवळ 45,000 रुपये तुम्ही वाचवलं.
हा, वाचलं.
45,000चा बाजार वर्षभर आणून खाल्ला तर सरत नाही. तर अतिशय विस्तृत अशी माहिती दिली आपल्याला, धन्यवाद सर.
धन्यवाद.